नमस्कार मंडळी, आज आपण मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी बनवूया. बनवायला सोपी, कमी वेळामध्ये झटपट होणारी. फ्रीजमधील भाज्या संपत आल्या की अशी कडधान्य भिजत घालून त्याला मोड आणून आपण भाज्या बनवतो किंवा काही जणांना मोड आलेल्या कडधान्यांच्या भाज्या आवडतात, नाहीतर आरोग्यासाठी पौष्टिक आहे म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये बनवली जाणारी ही मटकीची भाजी म्हणजे मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी. मोड आलेली मटकी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सुरुवातीला मटकी भाजून घ्यायची म्हणजे पटकन शिजते आणि चवही छान लागते. मोड आलेले मूग जसे पटकन शिजतात तसं मटकीला थोडासा वेळ लागतो. अशी तव्यावरती किंवा एखाद्या पॅनमध्ये थोडीशी भाजून घेतली की प शिजतेही पटकन आणि चवही छान लागते, म्हणून मी मटकी थोडीशी भाजून घेते. दोन मिनटं मटकी परतून घेतली की छान भाजते. गॅसवरती कढई ठेवली आणि तापलेल्या कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आणि एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा. या भाजीला कांदा भरपूर घालायचा. कांदा हलकासा सोनेरी रंगापर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. कांदा जर चांगला नाही भाजला तर भाजीमध्ये करकर लागतो. कांदा हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला तोही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड घातले. हे सर्व घातल्यानंतर छान असं एकत्रित परतून घेतलं. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मी इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला, छान असं परतून घेतलं. टोमॅटो आणि कांदा एकत्रित छान असा शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला थोडासा कोरडा वाटत होता म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो छान शिजला जाईल. टोमॅटो आणि कांदा पटकन शिजावा म्हणून चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा परतून घेतलं. मसाला छान असा परतून झालेला आहे आणि तेल सुटलेलं आहे. मटकी जी आपण स्वच्छ धुवून भाजून घेतलेली ती यामध्ये परतून घ्यायची आहे. मटकी छान अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली आणि झाकण ठेवून पाणी न घालता सुरुवातीला शिजवून घ्यायची. थोड्या वेळासाठी शिजवून घेतली आणि त्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा झाकण ठेवून भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तीन ते चार मिनिटात ही भाजी पटकन शिजते. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. भाजी कोरडी होईपर्यंत शिजू दिलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी होतं त्यामुळे थोडीशी कोरडी होईपर्यंत शिजू द्यायची आहे आणि भाजी तयार आहे. सकाळच्या घाई गडबडीत झटपट होणारी अशी भाजी आहे. कमी मसाल्यात बनवली जाणारी तरीही चवीला अप्रतिम लागणारी मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी. ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.